मग ते श्रावणीला दिले नाही का तू साबुदाणा वडे?
हा.
माई.
काय?
ती श्रावणी आलती ना सकाळीच.
हा हा, दिले दिले ना.
दिले?
हा.
मी कुठं होतो मग?
तू तिकडे होता.
सकाळी शाळेचे कपडे घालून आली आणि मी शाळेत चालली म्हणते श्रावणी.
हा.
झाले का साबुदाणा वडे तुझे?
नाही अजून होते.
मस्त केले गरम गरम ग. चला, आईने सगळा बाजार आणलेला आहे, तो फ्रीजमध्ये ठेवत आहे आई.
टॅमॅटो.
टोमॅटो वगैरे आपण साखर टाकून कापून खाऊ शकतो. मस्त आहे. काकडी पण आणली का ग? वा, गाजर पण डोळ्यासाठी चांगले असतात. भेंडीची भाजी तर माझी फेवरेट आहे. मस्त. जे तुळशी विवाह चालू होता, तुळशी विवाह झालेला आहे आणि इथं मामी लावलेली आहे. तर माईला गिफ्ट पण आलेलं आहे आणि माईला आता म्हसूरची आमटी करायची आहे. आणि आता कसली भाजी करते तू?
आमटी करते मसुराच्या डाळीची.
बरं, आता काय करणार आहे मग? काय काय घेतलं साहित्य सांग सांग पटापट सांग.
हे बघ, कांदा घेतला.
हां.
लसूण घेतला. खोबरं घेतलं, खोबरं, कडीलिंब घेतला आणि हे कोथिंबीर.
चला आता मग मसूरची डाळीची आमटी करणार आहे माई.
हा.
तर लवकरच आता स्टार्ट करतो. काय आलं काय माहिती माई गिफ्टमध्ये तुला आता इकडं? हां.
हा?
तुझं कांदा कापून झाल्यावर आपण अनबॉक्सिंग करू बरं का माई. गिफ्ट आलंय तुला काहीतरी.
हा.
हां.
हा.
तो माणूस देऊन गेला तुला, काय बोलला तो?
हे गिफ्ट द्या म्हणला.
होय?
हा?
काय बोलला तो?
काय नाही, हे गिफ्ट घ्या म्हणला.
OTP नाही मागितलं ना?
नाही.
काय काय लोक मागतात, OTP मागतात.
नाही मागित.
पण OTP म्हणजे माहिती का तुला काय?
हा.
काय आहे OTP?
मला काय माहिती, तुला माहिती बाबा, मला काय अडाणीला बोललं तर घेते देते.
<laughs> हा, जाऊ दे, चल, दिलं ना.
दिले, घेऊ का?
दे ठेवून आता तिकडं, ते आपण नंतर त्याला अनबॉक्सिंग करू आपण माई.
जाऊ दे, ठेव.
तुझी आमटी कर तू.
आता मी शिजायला टाकते डाळ आणि हे परतून घेते.
चला आता माई आता आमटी करणार आहे, तर बघून घेऊया आता माईची रेसिपी. स्टार्ट करते माई. चला आता गॅस पेटवत आई माई.
कांदा टाकला.
कांदा टाकलेला आहे आता मस्त. आता याच्यावर कांदा आता लालसर भाजून घेणार आहे का?
लाल करणार आहे कांदा आणि हे खोबरं.
हा का?
हे दोन्ही हे वाटायचं.
चला आता माई पटकन आम्हाला मसूरची डाळीची आमटी करून दाखव. चल पटकीने आम्हाला.
हा, दाखवते थांब.
आम्हाला जायचंय बाहेर.
हा, येऊ. डाळ शिजायला टाकते.
कसली डाळ घेतली माहिती?
मसुराची.
मसूरची डाळ घेतलेली आहे माईनी.
हा.
आणि ती धुवून घेतलेली आहे. लाल परतून घेतलेला आहे कांदा.
व्हायचा आहे अजून, झाला नाही.
आणि आता हे टाकायचं आहे ना आपल्याला माहिती त्याच्यात.
खोबरं. हा, दमखा जरा, अजून झाला पण नाही ते कांदा, कच्चाच आहे. होऊ दे ना जरा. एवढी काय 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 करतो.
गाय नाही माई तुझं आता ते मग जळण ना म्हणून म्हटलं.
नाही नाही, इथं मी इथंच आहे ना.
तर माईने आता हे केलेलं आहे, कांदा परतून घेतलेला आहे. काय टाकलं का माई?
तेल टाकले इथं.
तेल टाकलं का?
हा.
माईने आता तेल टाकलेलं आहे आणि आता त्या गिफ्टमध्ये काय आलं काय माहिती तुला माई ना?
हा, आलं ना.
झालं का नाही तुझा कांदा परतून? किती किती वेळ कांदा परतते आता?
नाही, होऊ दे ना जरा. कच्चाच आहे कांदा.
जळाला ना तो कांदा आता.
नाही जळायचं, थोडा भाजून तर दे.
वतून गेलं माहिती तिकडं. तर बघ ते वतून आलं. तुझे झाला माई, कोळसा झाला आता कांदा.
हा, कोळसा झाला. लय जाहीर करतो मी पुन्हा नाही.
आता माईने त्याच्यामध्ये खोबरं टाकलेलं आहे.
हा.
खोबरं टाकून त्याच्यामध्ये आता लाल करून घेत आहे.
हा.
शेवटी कोळसा करून टाकलाय माईनी.
हा, कोळसा केलाय.
आता ताटामध्ये काढून घेते माई.
हा.
मला वाटतं भाजी जळकट होणार आहे.
जळकी नाही होणार, मग चांगली. जळकी कशाला होईल?
काय करायचं?
मसाला आणि मिरची.
मसाले आणि मिरची त्याला टाकायची आहे. तर माईंनी मला तर मिक्सरमध्ये सगळे वाटण जे तव्यावर परतून घेतलं होतं ते वाटायला दिलेलं आहे. त्याला आता बारीक करून घेऊया.
हा. थांब जरा.
बारीक करून दिलेलं आहे माईला आणि माई आता हलवायला लागलेली आहे इथं बघा चमच्याने.
हे.
शिजली का डाळ? माईने आता त्याच्यामध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे आणि हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. तर मसूरची डाळीची आमटी करते बरं का माई, आहे ना माई?
मसुराची डाळी.
हा, तर माई आता रवीनी हे करते, ओटून घेत आहे.
हा, घोटून.
माईने आता याच्यात वतून घेतलेला आहे. आले सिक्रेट मसाले बाहेर, है ना?
हा.
माझे सिक्रेट मसाले बाहेर आलेले आहेत सगळे.
ते मग आता ही मोहरी टाकते.
चला, सिक्रेट मसाले टाकत आहे. मोहरी टाकली.
आता हे मसाला टाक.
मसाला जो आपण बारीक केला होता मिक्सरमध्ये तो आता मसाला टाकणार आहे माई. बघा, तेलात मसाला टाकला. माईने आता हलवून घेतलेला आहे मस्तपैकी.
आता मसाला टाकते.
आता मसाला टाकत आहे.
मिरची.
कोणता लाल तिखट टाकते का ग माई?
लाल थोडस टाकते.
टाक टाक, चल. माईने थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि काय हळद टाकते आता माई.
हे हळद टाकते. हळद.
बघून घ्या, बघून घ्या बरं का, नाही तर परत तुम्ही म्हणता.
आता त्याच्यात भाजी करते ना, मग काय करू, गॅस गेलाय, यातच उकळून घेते.
तर माईने तर डोकं लावलेलं आहे, भाजी टाकलेली आहे. तर आपण एक्सपेरिमेंट करणार आहे. माईने लावलंय डोकं. माई वाफा निघायला लागली. माईने भारी डोकं लावलेलं आहे.